ती बाई सायंटिस्ट होती, पण तरी तिने मिक्सर नाही वापरायचा. तिने पाटा वरवंट्यावरच वाटण करायचं, कारण मिक्सरमध्ये थोडंसं गरम होतं आणि चव बदलते.
चव बदलते.
आणि हे अनेकदा माझ्या ब्लॉगमध्ये पण मला अनुभवायला येतं की खाली ज्या कमेंट्स येतात की नाही बाबा आम्ही तर मिक्सरवर नाही, आम्ही पाटा वरवंट्यावर वापरतो. ठीक आहे, बदलू द्या थोडीशी चव, पण ते बाईला सुखाचं नाही का की मिक्सरवर वाटलंय तिने. किंवा आम्ही घरात डिशवॉशर नाही बाबा, आम्हाला भांडी नाही आवडत डिशवॉशरमधली, किंवा आम्ही फूड प्रोसेसरचा वापर करत नाही, किंवा आम्ही फ्रीजचा वापर करत नाही, असं म्हणणारे खूप आहेत की फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्न खाऊ नये, ते शिळं होतं. खरं तर सायन्सनी असं काही नाही, सायन्सनी सिद्ध झालं की फ्रीजचा वापर तुम्ही जितका करता तितकं तुमच्या आरोग्याला चांगलं आहे.
मायक्रोवेव्हबद्दल पण गैरसमज आहेत.
मायक्रोवेव्हबद्दल पण अशा खूप गैरसमजुती आहेत की मायक्रोवेव्हनी कॅन्सर होतो वगैरे.
कॅन्सर होतो आणि हे होतं असं.
तर असे अशी अशा ज्या समजुती आहेत, असे जे प्रश्न आहेत, ह्याच्याबद्दल पण आपण या पॉडकास्टमध्ये बोलणार आहोत.
अजून एक मला खर्च सुद्धा महत्त्वाचा विषय, त्याच्यावर आपण बोलणार आहोत.
हो हो हो.